Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
पंतप्रधान घरकुल योजनेचा सर्वे करण्यासाठी गेलेले दिव्यांग ग्रामसेवक सवडतकर यांच्या मोटारसायकलला धक्का देऊन खाली पाडले आणि कॉलर पकडून मारहाण केली. या घटनेच्या व्हायरल व्हिडिओवरून लेखी तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच ग्रामसेवक संघटनेकडून जाहीर निषेध करण्यात आला. ही घटना असोला येथे 22 मे रोजी सकाळी घडले. तक्रारीमध्ये नमूद करण्यात आले आहे की चिखली तालुक्यातील असोला येथे ग्रामपंचायत अधिकारी या पदावर संतोष सवडतकर हे काम करत आहे. ते एका डोळ्याने आणि हाताने अपंग आहेत. ते गेल्या 10 वर्षांपासून पंतप्रधान आवास योजनेचे, घरकुल योजनेचे काम पाहत असल्याने गेल्या 15 दिवसांपासून असोला बू गावातील ऑनलाईन सिस्टीमने अपात्र केलेल्या घरकुल लाभार्थ्यांना घरकुल योजनेत पात्र करण्यासाठी सर्वेक्षणचे काम सुरू होते. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वी गावातील रस्त्यावर साचलेल्या घाण पाण्याची तक्रार गावातील एका इसमाने गटविकास अधिकारी यांच्याकडे केली होती. त्या तक्रारीची चौकशी सुद्धा करण्यात आली होती. याचाच राग मनात धरून आरोपीने दिनांक 22 मे रोजी सकाळी 8:30 वाजता असोला येथील प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल योजनेचे सर्वेक्षण करीत असताना दुपारी 2 ते 2:30 वाजताच्या दरम्यान गावातील अल्ताफ खान, उस्मान खान यांच्या घराचे घरकुलाचे सर्वेक्षण करतेवेळी तेथे जाफर खान, अहमद खान हा तेथे आला आणि म्हणाला, तू इकडे येऊन सर्वे का करतो, असे म्हणून त्याने मोटारसायकलवरून खाली ओढले आणि शिवीगाळ करत कॉलर पकडून मारहाण करीत गल्लीतून लोटत नेले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला. यावेळी गावातील खलीफ इलियास पटेल यांनी भांडण सोडवले. हा प्रकार पाहून ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष भगवान डोंगरदिवे यांनी लगेच धाव घेऊन ग्रामसेवक सवडतकर यांना सोबत घेऊन अंढेरा पोलीस स्टेशन गाठले. या घटनेची सविस्तर तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केली. अशा तक्रारीवरून ठाणेदार रुपेश शक्करगे यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम ठाणेदार जारवाल यांनी आरोपी विरुद्ध कलम 132, 115(2), 351 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी याला अटक करण्यात आली आहे.